मित्रांकडून ऐकलं होतं की कमी वयाच्या बायकोचा खूप फायदा होतो. एकतर ती अल्लड असते आणि दुसरं म्हणजे ती फारशी नासमज असते. तिला कोणतीही गोष्ट जास्त समजत नाही, त्यामुळे ती नवऱ्याची सेवा करते. ती थोडी घाबरून राहते. नवऱ्याला जास्त वयाच्या बायकोचा खूप त्रास होतो. ती चतुर असते, छोट्या छोट्या कारणांवरून चढून बोलते, नवऱ्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करते. म्हणून मी ठरवलं होतं की मी फक्त कमी वयाच्या मुलीशीच लग्न करेल. मी सत्तावीस वर्षांचा झालो होतो आणि आज माझं लग्न होतं. मी खूप आनंदी होतो, कारण माझी वधू फक्त अठरा वर्षांची होती. मी खूप आनंदाने माझ्या खोलीत गेलो, जिथे माझी अठरा वर्षांची नववधू बसली होती, जी खूप सुंदर होती. तिचे सौंदर्य पाहून मी हरवून गेलो होतो. माझ्या हृदयाची धडधड नियंत्रित करत मी पुढे जाऊन तिच्या समोर बसलो. मनात विचार करत राहिलो की मला इतकी सुंदर बायको मिळाली आहे. तिचा चेहरा खूप निरागस दिसत होता. मी फक्त तिचा फोटो पाहिला होता, पण ती फोटोपेक्षा जास्त सुंदर दिसत होती. अचानक मला मित्राचे बोलणे आठवले आणि मी भानावर आलो. मित्रांनी सांगितलं होतं की बायकोची जास्त स्तुती करू नकोस, नाहीतर ती तुझ्या डोक्यावर बसेल. म्हणूनच मी तिच्या सौंदर्याची जास्त प्रशंसा केली नाही. मी माझ्या बायकोला घाबरवण्यासाठी मोबाईलचा अलार्मची रिंगटोन सेट केली आणि जेव्हा एक मिनिटानंतर मोबाईलचा अलार्म वाजला तेव्हा मी फोन कानाला लावून तिच्यापासून थोड्या अंतरावर बसलो आणि फोनवर कोणाशी तरी उद्धटपणे बोलायचं नाटक करू लागलो, जणू मला खूप राग आला आहे. मी म्हणालो, तुला थोडीफार अक्कल आहे की नाही? ही रात्र माझी एन्जॉय करायची आहे, जास्त शहाणपणा करू नकोस, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही. हे ऐकताच तिचे हातपाय थरथरत होते. ती खूप घाबरली होती. तिला असे घाबरलेले पाहून मला आनंद झाला. मला अशीच बायको हवी होती जी नवऱ्याला घाबरेल आणि नवऱ्यासमोर शेरनी बनणार नाही. मी तिच्या भीतीचा आनंद घेऊ लागलो. मी माझ्या रुबाब दाखवण्यासाठी बोलू लागलो की तुझ्यात खूप हिंमत आली आहे, मी उद्या येऊन तुला ठीक करतो. मी हे सगळं मुद्दाम माझ्या बायकोला ऐकवत होतो. त्या सगळ्या गोष्टी मी फोनवर कोणाला सांगितल्या नाहीत आणि फोन कट झाल्याच्या बहाणा करत मी तिच्या जवळ गेलो आणि तिला अंगठी गिफ्ट म्हणून दिली. तिने माझ्या हातातून ती घेतली आणि माझ्यासमोर बाजूला ठेवली. मला त्याचे खूप वाईट वाटले. मी तिला ती घालायला सांगितली तेव्हा ती म्हणाली की मला अंगठे आवडत नाही. तिचे बोलणे ऐकून मला खूप राग आला, पण मला कोणत्याही परिस्थितीत ते सुंदर क्षण खराब करायचे नव्हते. जेव्हा मी तिचा हात हातात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला असे काहीतरी जाणवले ज्याची मला अजिबातच अपेक्षा नव्हती. माझ्या बायकोने अचानक असा चेहरा केला की तिला खूप गरम होत होते. तिने असा हावभाव केला की जणू ती खूप घाबरलेली आहे आणि भीतीने ती क्षणात बेहोश झाली. तिला बेशुद्ध अवस्थेत बघून मी घाबरलो आणि विचार करू लागलो की आता काय करू, बाहेर जाऊन कसं सांगू की माझी बायको बेशुद्ध पडली आहे. मला स्वतःलाच वाटू लागलं की आता काय करायचं, कारण मी बाहेर जाऊन सगळ्यांना सांगितलं की लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरी बेशुद्ध पडली तर माझीच बदनामी होईल, मी कोणाशीच नजर मिळवण्याच्या लायक राहणार नाही. मी तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले आणि तिला हलवून शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागलो.
एवढे करूनही ती शुद्धीवर आली नाही. त्यामुळे मी अस्वस्थ झालो आणि खोलीच्या आत चक्कर मारू लागलो आणि विचार करू लागलो की आता काय करावे, कोणाला सांगावे. माझ्या आईला आधीच वयाने मोठी मुलगी आणायची होती, पण मी कोणाचंही ऐकलं नाही आणि हट्ट करून मला पाहिजे त्याच मुलीशी लग्न केलं. ती बेहोश झाली असं मी म्हटलं तर सगळे माझी चेष्टा करतील, कमी वयाच्या मुलीशी लग्न का केले असे बोलतील सगळे. तासाभरानंतरही ती शुद्धीवर आली नाही. तेव्हा मी माझ्या मित्राला फोन करून सर्व प्रकार सांगितला. तो समोरून हसू लागला. त्याच्या हसण्याचा मला राग आला. मी त्याला म्हणालो की ही हसण्याची आणि चेष्टा करण्याची वेळ नाही, मला त्याची मदत हवी आहे. घरच्यांना कोणाला काही सांगायचं नाही, हाच एकमेव मार्ग आहे ज्याने ती शुद्धीत येईल. हिवाळा असूनही मला घाम येत होता. माझ्या मित्राची बायको डॉक्टर होती, म्हणून मी तिच्याकडून काही मदत मिळते का ते बघायला सांगितले. तो म्हणाला की काळजी करण्याची गरज नाही, तो त्याच्या बायकोला कुठल्या तरी बहाण्याने माझ्या घरी आणतोय. यामुळे मी आणखीनच अस्वस्थ झालो. लग्न आटोपले होते, पाहुणे आपल्या आपल्या घरी गेले होते, घरातील लोक झोपण्याच्या तयारीत होते. अशा स्थितीत त्याची पत्नी माझ्या घरी आली तर किती बदनामी होईल. जेव्हा मी त्याला मदत करायला सांगितली तेव्हा असे वाटले की ही गोष्ट माझ्याच अंगलट आली. फायद्याऐवजी उलट माझं यात नुकसानच होणार होतं. मी नकार दिला की तुझ्या डॉक्टर बायकोला इथे आणू नकोस, नाहीतर घरातले लोक माझ्यावर संशय घेतील, मला अनेक प्रश्न विचारतील. तो म्हणाला ठीक आहे, काळजी करण्याची गरज नाही. तो मला त्याच्या बायकोशी फोनवरच बोलायला लावेल. मी त्याच्या पत्नीशी फोनवर बोललो आणि तिला शुद्धीवर आणण्याबद्दल विचारले. ती म्हणाली तिच्या पायाच्या तळव्याची मालिश करा आणि तिला ब्लँकेटने झाकून टाका, कारण थंडी आहे. जर ती अशा प्रकारे गरम झाली तर कदाचित ती शुद्धीवर येईल. मी हेच सगळं करत होतो, पण मी खूप अस्वस्थ झालो होतो. एवढं सगळं करूनही तिला शुद्ध येत नव्हती. माझा मित्र मागे बडबडत होता आणि त्याची बायको मला काय करायचं ते सांगत होती. मी अचानक म्हणालो की तिला शुद्धी आली आहे, तुमचे खूप खूप आभार, कारण मी माझ्या मित्राला खूप कंटाळलो होतो. त्याने मला सांगितले की ठीक आहे, आता शांतपणे झोप. पण माझ्या पत्नीला शुद्ध आलेली नव्हती. मला समजत नव्हते की मी काय करावे. माणूस इतका वेळ बेशुद्ध राहू शकतो का? काळजीने मी इकडे तिकडे चकरा मारत होतो. मला बाजूच्या टेबलावर काठावर काहीतरी चमकताना दिसले. मी पाहिले तर माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली, कारण ते झोपेचे औषध होते आणि टेबलावर पडलेल्या काचेत त्याच्या औषधाचा थोडासा पांढरा रंग दिसत होता. म्हणजे माझ्या पत्नीने स्वतः झोपेचं औषध घेतलं होतं आणि औषधाचा प्रभाव व्हायला थोडा वेळ लागला असणार हे उघड आहे. मी तिच्याशी बोलत होतो तोपर्यंत औषधाचा परिणाम झाला आणि ती बेहोश झाली. आणि जर तिने हे औषध खाल्ले म्हटल्यावर तिला कोणीही शुद्धीवर आणू शकणार नाही. माझ्या पत्नीला पाहून मला आश्चर्य वाटले, कारण मला वाटत होतं की ती खूप नासमज असावी, पण ती तशी नव्हती. मला रात्रभर झोपच आली नाही. असं काय झालं म्हणून माझ्या पत्नीने तिच्या मधुचंद्राच्या दिवशी स्वतःला बेशुद्ध केले होते. तिला माझ्यासोबत वेळ का घालवायचा नव्हता? सकाळचे साडेचार वाजले होते. दारावर थाप पडली. सोफ्यावर बसलो असतानाच मला झोप लागली होती. मी बाहेर गेलो आणि पाहिले तर माझी आई आली होती. यावेळी तिचे काय काम होते? आमच्या घरातील कोणीही इतक्या लवकर उठत नसे आणि आज काही कामही नव्हते, कारण सगळ्यांना नीट आराम करता यावा म्हणून आम्ही दोन दिवसांनी पार्टी ठेवली होती. माझी आई म्हणाली की तू अजून रूममध्ये काय करत आहेस, चल इथून. मी म्हणालो की माझे लग्न झाले आहे, मी माझ्या खोलीत नसणार तर मग कुठे असणार? आई म्हणाली की ज्या दिवशी लग्न होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी वधूवर जास्त वेळ खोलीत राहत नाही, सकाळी बाहेर जावे लागते, अन्यथा ते अशुभ मानले जाते. मी म्हणालो ठीक आहे, चल जाऊ. ती म्हणाली नाही, तू जा, मला नवरीकडे काही काम आहे. मी म्हणालो तुझे काय काम आहे? तुझे जे काही काम असेल ते तू नंतर कर, ती झोपलेली आहे. पण माझी पत्नी बेशुद्ध पडली हे माझ्या आईला कळू नये असे मला वाटत होते. माझ्यामुळे ती बेहोश झाली आहे हे त्यांना समजायला नको होते. माझी आई म्हणाली की वेडाचे लग्न झाले आहे पण नंतरचे काही समजत नाही. दुसऱ्या दिवशी वधूला एक गोष्ट विचारायची असते, मी तेच विचारणार आहे. तू तुझ्या आवडीची मुलगी आणलीस ना? नातेसंबंधातली मुलगी असती तर हे सर्व करण्याची गरज पडली नसती. घरातील मुली आपल्या डोळ्यांसमोर असल्याने त्या कशा वाढवल्या जातात हे माहीत असते, पण बाहेरच्या कुटुंबातून मुलगी आणली तर विचारावं लागेल, ठीक आहे की नाही? मी इतका नासमज नव्हतो. मला माझ्या आईचे म्हणणे समजले, पण ती आधीच बेहोश झाली होती तेव्हा ती काय उत्तर देणार? मी आईला माझ्यासोबत येण्यासाठी अनेक सबबी सांगितल्या. मला कपडे बदलावे लागतील, माझे कपडे कुठे आहेत हे मला माहीत नाही, मला खूप भूक लागली आहे, नाश्ता कर. पण या सगळ्या बहाण्यांमुळे आईला संशय येत होता. आई मला बाजूला ढकलून आत गेली. आता मी खोलीबाहेर एखाद्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभ्या असलेल्या माणसासारखा उभा होतो. काहीतरी वाईट बातमी मिळेल. थोड्या वेळाने माझी आई बाहेर आली आणि माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागले आणि अचानक माझ्या खांद्यावर थाप मारली आणि म्हणाली की तुझी बायको ठीक आहे. माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली की आईला हे सगळं कसं कळलं? मी ताबडतोब परत खोलीकडे पळत गेलो आणि जाऊन बघितले तर समोरचे दृश्य पाहून मला आश्चर्य वाटले. माझ्या पत्नीच्या कपड्यांवर रक्त होते. ते पाहून माझी आई बेफिकीर झाली, पण मला आश्चर्य वाटले. हे सर्व कसे घडले हे समजले नाही. माझी पत्नी थोडीशी हालचाल करत होती, याचा अर्थ ती पुन्हा शुद्धीवर येणार होती. मला तिचा चेहरा बघायचा नव्हता. मला राग आला म्हणून मी खोलीतून बाहेर आलो. दिवसभर मी माझ्या रूममध्ये होतो आणि रात्री येऊनही मी खोलीत शांत झोपलो. घरामध्ये सगळे बोलत होते, पती पत्नी दोघेही खुश आहेत, मुलगी खूप छान आणि निरागस आहे. माझा निर्णय चुकीचा नव्हता. आणि मी रात्री खोलीत आलो तेव्हा माझ्या पत्नीने मला सांगितले की तुमच्यासाठी जेवण ठेवले आहे. आई म्हणाली की तुम्ही दोघे मिळून इथंच जेवण करा. मी म्हणालो एकत्र जेवायची काय गरज आहे, बाहेर जेवण ठेव, मी बाहेर येतो. मग माझी बायको म्हणाली की नाही. आई म्हणत होती की एकत्र जेवण केल्याने प्रेम वाढते. मी माझ्या पत्नीकडे पाहिले आणि म्हणालो की प्रेम?
माझ्यासमोर प्रेमाबद्दल बोलू नको. तू माझी फसवणूक केली आहेस. मला तू खूप निरागस वाटत होतीस, पण या निरागस चेहऱ्याच्या मागे इतकं मोठं रहस्य दडलं होतं. तुझे काय करावे मला समजत नाही, कारण आता माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे. तुला माझ्यासोबत ठेवणं ही माझी मजबुरी झाली आहे, पण तू कधीच माझ्या हृदयात बसू शकणार नाहीस. मी तुझ्याबद्दल किती स्वप्ने पाहिली आणि तू माझ्या सर्व स्वप्नांचा भंग केला. आपल्यात काहीच असे झाले नाही. मग घरच्यांना पुरावे दाखवून तू सर्वांच्या नजरेत चांगली कशी झाली? तो पुरावा तू सगळ्यांना कसा दाखवलास? त्यामागे काय अडचण होती? आणि लग्नाच्या पहिल्या रात्री तू का बेहोश झालीस? माझं तोंड बघायचं नव्हतं का? तू माझा तिरस्कार करते का? का लग्नाच्या पहिल्याच रात्री मी तुझ्याजवळ येऊ नये म्हणून तू बेहोशीचं औषध घेतलं? मला सांग, तू कोणाशी वफादारी निभवत आहे का? तो अजूनही तुझ्या मनातून जात नाही? माझी पत्नी ढसाढसा रडायला लागली आणि म्हणाली की असे काही नाही, एकदा माझ्या ऐका. मी म्हणालो की हो सांग, काय बोलायचं आहे? मग ती परत गप्प झाली. ती म्हणू लागली की मी तुम्हाला नाही सांगू शकत, मला लाज वाटते. तिला म्हणालो की तुला लाज वाटते तर लाजतच राहा, मग मी काहीतरी वेगळा विचार करेन. ती पुन्हा पुन्हा म्हणायची की माझं ऐका आणि काही बोलतही नव्हती. मी कंटाळलो होतो. असे काही नातेवाईक लग्नाला येतात जे लग्न झाले तरी घरीच राहतात. असे दोन नातेवाईक माझ्या घरी राहत होते, एक माझी आत्या आणि एक चुलती. रोज ती माझ्या बायकोला बघायची आणि एकमेकींशी हसत हसत बोलायची. ती म्हणायची की तुझा मुलगा तुझ्या सुनेवर खूप खुश आहे. माझ्या आईनेही अभिमानाने डोके वर काढले आणि म्हणाली की हो, असेच आहे. सर्वांनी मला भाग्यवान समजले, पण खरे सत्य मला माहीत होते. मी अजून माझ्या बायकोला हातही लावलेला नाही. माझी बायको रोज रात्री लहान मुलांसारखी रडायची. मी तिला काही विचारले तर ती मला सांगतही नव्हती आणि खूप रडायची. आता मला कळलं होतं की माझ्याकडून चूक झाली होती. मी समजूतदार मुलीशी लग्न करायला हवे होते. निदान आज तरी माझे आयुष्य असे झाले नसते. काही प्रॉब्लेम असेल तर निदान तिने मला मोकळेपणाने सांगितले असते. आता मला विचार करायला भाग पडले आहे की मी माझ्या आईला सर्व काही सांगावे, जेणेकरून ती तिला काही विचारू शकेल, यात काय अडचण आहे. पण अशातही माझी आई मला म्हणेल की तू तिला इथे घेऊन आला आहेस. माझी आई मान वर करून सगळ्यांसमोर चालत होती. तिची मान खाली झाली असती. एके दिवशी मला वाटले की काहीही झाले तरी ते व्हायला हवे. ती रडत असेल तर तिने रडतच राहावे. मी माझे काम करतो. पण ती ज्या पद्धतीने चेहरा करून रडायची, जणू तिच्यावर साऱ्या जगाकडून अत्याचार होत आहेत. मला तिच्याकडे जावेसे वाटले नाही. मी या विषयावर अशा व्यक्तीशी चर्चा केली. ही बाब दुसऱ्याची आहे. तो माझा नातेवाईक किंवा मित्र नव्हता की त्याने मला मनाई करावी. ते म्हणाले की महिला खूप निष्पाप असतात. आपण कशाबद्दल बोलत आहात हे त्यांना माहीत नाही. तिच्याशी प्रेमाने बोला. प्रेमाने बोलून काही उपयोग नव्हता, पण तरीही मी तिला माझ्या जवळ बसवले आणि प्रेमाने विचारले, लग्नाच्या रात्री तू बेशुद्ध का झालीस? मग तिने मला एक अतिशय विचित्र गोष्ट सांगितली. ती म्हणाली की तू माझ्या जवळ येऊ नकोस, नाहीतर तू माझा तिरस्कार करशील. मी म्हणालो, तुझ्याजवळ आल्यावर मी तुझा तिरस्कार का करेल?
आपण जितके जवळ येऊ तितके आपण एकमेकांवर प्रेम करू, द्वेष कसा असू शकतो? मग तिने मला सांगितले की माझ्याकडे एक मोठे रहस्य आहे. माझ्या कुटुंबियांनी तुमच्या कुटुंबियाची अशी फसवणूक केली आहे. हे त्यांनी तुम्हाला आधीच सांगायला हवे होते, पण मी असे काही केले नाही. जर तुम्ही असा विचार करत असाल की माझ्या आयुष्यात दुसरा कोणीतरी आहे तर तसे अजिबात नाही. मी माझ्यासाठी पुरेशी आहे. मी स्वतः खूप त्रासात आहे. माझी पत्नी म्हणाली की मी स्वतः एक चालती फिरती अडचण आहे. माझ्या आयुष्यात कोणीही माणूस नाही. ती असे बोलताच मला दिलासा मिळाला. मी म्हणालो, तू खरं बोलतेस? ती म्हणाली की हो, असेच आहे, पण मी लग्न करायला नको होते. पण आता ती तिच्या बोलण्याने मला गोंधळात टाकत होती. मी म्हणालो, बघ, तुला काहीही प्रॉब्लेम आहे तर एकदा मला सांग. मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला सर्व प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न करेन. फक्त आता मला जास्त त्रास देऊ नकोस. मी खूप अस्वस्थ आहे. मला तू खूप आवडतेस. मला माझे आयुष्य तुझ्यासोबत घालवायचे आहे. तू खूप सुंदर आहेस. मला जशी बायको पाहिजे होती तू तशीच आहेस. माझ्या बोलण्याने तिला आणखीनच मोकळीक मिळाली. तिने मला असे काही सांगितले की माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. ती म्हणाली की मला एक आजार आहे जो बऱ्याचदा स्त्रियांना होतो आणि डॉक्टरांनी आधीच सांगितले होते की मी आजारामुळे वैवाहिक जीवनासाठी योग्य नाही, तसेच मला मुलंही होणार नाही. पण लालूच दाखवून माझ्या आईवडिलांनी माझे तुझ्याशी लग्न केले. माझी पत्नी आजारी होती आणि तिला खूप धोकादायक आजार झाला होता. असा आजार जो मला फारसा अवघड वाटला नाही, पण तो तिला खूप धोकादायक वाटत होता. तरीसुद्धा हे ऐकून मला खूप दिलासा मिळाला. तसे मी ज्या गोष्टींचा विचार करत होतो ते अजिबात नव्हते. दुसऱ्या दिवशी मी माझ्या पत्नीला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी पण सांगितले की हो, हा एक आजार आहे आणि त्याचा उपचार खूप महाग आहे, पण तो बरा होऊ शकतो. या आजारामुळे ती आई होऊ शकत नाही असेही डॉक्टरांनी सांगितले. पण तसे नाही, काही स्त्रिया आजारपणातही आई बनतात. ही आपल्या गावाकडचे लोक अडाणी आहेत. इथे अशा आजारांबद्दल बोलले जात नाही आणि उपचारांबद्दल कोणाला माहीत नाही. ते फक्त त्या महिलेला वाईट बोलू लागतात की तिच्यामध्ये काहीतरी कमी आहे, म्हणूनच तिच्यासोबत हे घडत आहे. त्यामुळे तुझी बायको इतकी घाबरली आहे. डॉक्टरांनी असेही सांगितले की जोपर्यंत स्त्रीला असा आजार असतो तोपर्यंत ती कधीच आनंदी नसते. तू तुझ्या बायकोची खूप काळजी घे. तिला सांग की तिला काहीही होत नाही. जगातील अनेक महिलांच्या बाबतीत असे घडते. मी डॉक्टरांना सांगितले की मी माझ्या पत्नीची काळजी घेईन, कारण ती माझी जीवनसाथी आहे आणि तिने कोणतीही चूक केली नाही. ती खूप छान मुलगी होती. मी माझ्या पत्नीचेही सांत्वन केले आणि तिला सांगितले की हे इतर कोणालाही सांगू नकोस. या ना त्या कारणाने आपण डॉक्टरांकडे जाऊ. फक्त तुझे औषध वेळेवर घे. माझी पत्नी खूप आनंदी झाली आणि पहिल्यांदा तिने मला रडत रडत मिठी मारली. तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, तुम्ही माझ्या जागेवर असता तर तुम्ही काय केले असते? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि story आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.